श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक 97, श्लोक 97 हा परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू जे दुर्जनांसाठी कर्दन काळ असतात आणि आपल्या भक्तांसाठी आल्हाददायक असतात, त्यांना समर्पित असलेला अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे. भगवान नारायण श्रीहरी विष्णू यांनी आपल्या हातामध्ये जे सुदर्शन चक्र धारण केलेलं असतं, ते चक्र हे कालचक्राचं प्रतीक आहे. त्यामध्ये असं सूचित केलेलं आहे की भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ हे तीनही काळ भगवान श्रीहरी विष्णूंच्या नियंत्रणाखाली आहे. तेच या काळांचं चक्र अविरतपणे चालवत असतात. शिशिरा माझी गांग ही शिशिरची, करी हिमाची बरोबरी, ताप दुजे हिम हारिते, परिते भवतापाचे काय करी. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या मालिकेमधला आजचा आपला श्लोक 97 आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, हाईप करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील. आणि या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून नामांचे सर्व महत्त्वाचे अर्थ तुम्हाला शेवटपर्यंत व्यवस्थित समजतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक 97, श्लोक 97 हा परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू जे दुर्जनांसाठी कर्दन काळ असतात आणि आपल्या भक्तांसाठी आल्हाददायक असतात, त्यांना समर्पित असलेला अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे. हा श्लोक याप्रमाणे आहे. अरौद्रः कुण्डली चक्री विक्रम्यूर्जितशासनः शब्दातिगः शब्दसहः शिशिरः शर्वरीकरः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अरौद्रः. अरौद्रः याचा अर्थ असा आहे, भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध अवतार हे दुर्जनांच्या निर्दालनाकरता रौद्र म्हणजे अत्यंत भयंकर स्वरूप धारण करतात, परंतु दुर्जनांच्या निर्दालनाचं कार्य पूर्ण झाल्यानंतर ते जे भयंकर स्वरूप असतं, जे त्यांच्या भक्तांकरता देखील भीतीप्रदायक झालेलं असतं, त्या स्वरूपाचा त्याग करून आपल्या भक्तांसाठी भक्तवत्सल भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध अवतार पुन्हा एकदा शांत सौम्य स्वरूप धारण करतात, ज्याला म्हटलं जातं अरौद्रः.
अशा पद्धतीचं आपल्या भक्तांसाठी शांत आणि आल्हाददायक स्वरूप जे भगवान नारायण श्रीहरी विष्णू धारण करतात त्याला इथं अरौद्रः या नामाने श्लोकाच्या सुरुवातीला संबोधित केलेलं आहे. याचं उत्तम उदाहरण आहे भगवान नारायण श्रीहरी विष्णूंनी धारण केलेला नृसिंह अवतार. हिरण्यकशिपूच्या वधाकरता अर्ध शरीर सिंहाचं आणि अर्ध शरीर मनुष्याचं असं जे विक्राळ स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंनी धारण केलेलं होतं त्या स्वरूपाची त्यांच्या भक्तांना देखील, प्रल्हादासह त्यांच्या भक्तांना देखील प्रचंड भीती वाटू लागली होती. हिरण्यकशिपूच्या वधाचं कार्य पूर्ण झाल्यानंतर सर्व भक्तांनी प्रल्हादासह भगवान नृसिंहांची स्तुती केली, त्यामुळे ते शांत झाले आणि त्यांनी आपल्या प्रल्हादाच्या उद्धाराकरता अत्यंत शांत सौम्य असं अरौद्रः स्वरूप धारण केलं. कुरुक्षेत्राच्या युद्धाच्या भूमीवरती अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी विश्वरूपाचं दर्शन घडवलं. त्यावेळेला अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना असं म्हटलं, अदृष्टपूर्वम हृषितोस्मी दृष्ट्वा भयेन च व्याकुलितो मनोमे. याचा अभिप्राय असा आहे की अर्जुन भगवान श्रीकृष्णांना असं सांगू इच्छित आहे की तुमचं हे जे प्रचंड विराट विश्वरूप मी माझ्या दिव्य चक्षूंनी पाहत आहे ते स्वरूप मी यापूर्वी कधीही पाहिलेलं नाही आणि त्यामुळे त्या स्वरूपाची मला प्रचंड भीती वाटत आहे. त्यामुळे तुम्ही पुन्हा एकदा तुमचं जे सौम्य, प्रसन्न, आल्हाददायक, शांत असं श्रीकृष्ण स्वरूप आहे ते स्वरूप पुन्हा एकदा धारण करा. या विनंतीवरून भगवान श्रीकृष्णांनी पुन्हा एकदा त्यांचं मूळ स्वरूप अर्जुनासाठी धारण केलं. अशा पद्धतीच्या स्वरूपाला म्हटलं जातं अरौद्रः. या अनुषंगानं आलेलं हे पहिलं नाम आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे कुण्डली. या नामाचा पहिला अर्थ आहे तो शेष अनंतशायी भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून आहे. याचा अर्थ असा आहे की भगवान नारायण श्रीहरी विष्णू क्षीरसमुद्रामध्ये शेष आणि अनंत नागाच्या शय्येवरती पहुडलेले असतात. हा जो शेष अनंत नाग आहे त्याचं जे वेटोळे घेतलेलं शय्या स्वरूप आहे त्याला म्हटलं जातं कुंडला. त्या कुंडलावरती शयन करणारे भगवान नारायण श्रीहरी विष्णू म्हणजे कुण्डली. हा झाला या नामाचा पहिला अर्थ. कुण्डली या नामाचा दुसरा अर्थ आहे ज्या भगवान श्रीहरी विष्णूंनी विशेषतः त्यांच्या श्री विठ्ठल या स्वरूपामध्ये आपल्या कानांमध्ये माशाच्या आकाराची सोन्याची कुंडल धारण केलेली आहे, आपल्या दोनही कानांमध्ये धारण केलेली आहे, त्या भगवान नारायण श्रीहरी विष्णूंना श्री विठ्ठल भगवान श्रीहरी विष्णूंना इथं कुण्डली या नामाने संबोधित केलेला आहे. त्याचा अभिप्राय असा आहे की सुंदर कुंडले आपल्या कानांमध्ये धारण करणारे. मकर कुंडले तळपती श्रवणी. आपणा सर्वांना हे गीत माहीत आहे, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, त्यामधली ही पंक्ती आहे मकर कुंडले तळपती श्रवणी. त्याचा अभिप्राय या कुण्डली या नामाच्या अनुषंगानं आहे.
यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे चक्री. चक्री म्हणजे आपल्या हातामध्ये चक्र धारण करणारे भगवान श्रीहरी विष्णू, अर्थात सुदर्शन चक्राच्या अनुषंगानं आलेलं हे नाम आहे. या श्लोकामध्ये त्याचा अर्थ कालचक्राच्या अनुषंगानं आहे. भगवान नारायण श्रीहरी विष्णू यांनी आपल्या हातामध्ये जे सुदर्शन चक्र धारण केलेलं असतं ते चक्र हे कालचक्राचं प्रतीक आहे. त्यामध्ये असं सूचित केलेलं आहे की भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ हे तीनही काळ भगवान श्रीहरी विष्णूंच्या नियंत्रणाखाली आहे. तेच या काळांचं चक्र अविरतपणे चालवत असतात. या अर्थानं त्यांना चक्री या नावाने संबोधित केलं जातं. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे विक्रमी. जर तुम्हाला आठवत असेल तर या पूर्वीच्या काही श्लोकांमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंच्या वामन अवताराला उद्देशून काही नामं आलेली आहेत, जसं की त्रिविक्रमः, अमित विक्रमः किंवा विक्रमी. ही तीनही नामं ही भगवान श्रीहरी विष्णूंच्या वामन अवताराला उद्देशून आलेली नामं आहेत. विक्रम या शब्दाचा अर्थ होतो पाऊल. भगवान श्रीहरी विष्णूंनी वामन अवतारामध्ये प्रचंड स्वरूप धारण केल्यानंतर त्यांचं जे विस्तीर्ण आकाराचं पाऊल होतं त्या पावलांनी त्यांनी तीनही लोक व्यापून टाकले होते आणि त्यामुळे चौथं पाऊल ठेवायला जागाच उरली नाही. स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ हे तीनही लोक भगवान श्रीहरी विष्णूंच्या वामन अवताराने आपल्या प्रचंड पावलांनी व्यापले. त्यामुळे वामन अवताराला म्हटलं जातं विक्रमी. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे ऊर्जित शासनः. याचा अर्थ असा आहे की आपल्या प्रचंड मानसिक आणि शारीरिक सामर्थ्याच्या बळाच्या जोरावरती दुर्जनांवरती सत्ता गाजवणारे, दुर्जनांना त्यांच्या दुष्कृत्यांचा दंड देणारे आणि त्यांच्या मनामध्ये धाक निर्माण करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार आहेत त्यांना म्हटलं जातं ऊर्जित शासनः. बळाच्या आधारावरती, मानसिक शारीरिक सामर्थ्याच्या आधारावरती शासन करणारे, सत्ता चालवणारे आणि दुर्जनांना दंडित करणारे असे भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे शब्दातिगः. शब्दातिगः म्हणजे शब्दांच्या पलीकडचे. आपण यापूर्वीच्या काही श्लोकांमध्ये अनेकदा पाहिलेलं आहे की भगवान नारायण श्रीहरी विष्णूंच्या परमात्मा स्वरूपाचं वर्णन आपल्या सर्व वेदांना आणि सर्व धर्मशास्त्रांना एकत्रितपणे करणं कधीही शक्य झालं नाही, संपूर्णपणे वर्णन करणं कधीही शक्य झालं नाही. ते नेती नेती असं म्हणून थकले. अशा पद्धतीने ज्या भगवान श्रीहरी विष्णूंचं परमात्मा स्वरूप हे शब्दांच्या पलीकडचं आहे, वर्णन करण्याच्या पलीकडचं आहे, त्यांना इथं शब्दातिगहा या नामाने संबोधित केलेलं आहे.
यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे शब्द सहा. शब्द सहा म्हणजे त्याचा पहिला अर्थ आहे शब्द सहन करणारे, म्हणजेच दुर्जनांची कटुवचन अत्यंत सहनशीलतेनं सहन करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार आहेत त्यांना म्हटलं जातं शब्द सहा. याचं उत्तम उदाहरण आहे भगवान श्रीकृष्ण आणि शिशुपाल. शिशुपालाने भर सभेमध्ये भगवान श्रीकृष्णांना उद्देशून अनेक वाईट वचनं, वाईट वाक्य वापरली. हे सर्व कटू शब्द भगवान श्रीकृष्णांनी अत्यंत सहनशीलतेनं सहन केले. ते विष त्यांनी पचवलं. परंतु जेव्हा शिशुपालाचे 100 अपराध भरले तेव्हा मात्र त्यांनी आपल्या हातातील सुदर्शन चक्र काढून त्या शिशुपालाचा शिरच्छेद केला आणि त्याला दंडित केलं. परंतु तोपर्यंत त्यांनी त्याची सर्व कटुवचनं अत्यंत शांतपणे सहन केली. अशा पद्धतीने दुष्ट व्यक्तींची वाईट वचनं, वाईट शब्द सहन करणारे जे भगवान नारायण श्रीहरी विष्णू आहेत आणि त्यांचे विविध अवतार आहेत त्यांना म्हटलं जातं शब्द सहा. शब्द सहा या नामाचा दुसरा अर्थ आहे आपल्या भक्तांनी केलेली स्तुतीपर वचनं अत्यंत आनंदानं स्वीकारणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत आणि त्यांचे विविध अवतार आहेत त्यांना देखील म्हटलं जातं शब्द सहा. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे शिशिरहा. शिशिर हा जो ऋतू असतो तो थंडीचा ऋतू म्हणून ओळखला जातो. या काळामध्ये सगळीकडे प्रचंड थंडी पडलेली असते, पानांवरती दवबिंदू चमकत असतात आणि अनेक वृक्षांची जुनी पानं या ऋतूमध्ये गळून जात असतात. शिशिरा माझी गांग ही शिशिरची, करी हिमाची बरोबरी, ताप दुजे हिम हारिते, परिते भवतापाचे काय करी. बर्फ आपल्याला नक्कीच थंडावा प्रदान करू शकतो, परंतु संसारातील दुःख, कटकटी, संकट यांनी आपल्याला होणारा जो ताप असतो त्यावरती बर्फाचा कुठलाच परिणाम होत नाही. या तापाला, या त्रासाला म्हटलं जातं भवताप. आणि या भवतापाने त्रस्त झालेल्या जीवाला, आपल्या भक्ताला शीतलता प्रदान करण्याचं, थंडावा प्रदान करण्याचं काम जे भक्तवत्सल भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध अवतार करत असतात त्यांना इथं म्हटलेलं आहे शिशिरहा. यापुढचं आणि या श्लोकाच्या शेवटचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे शर्वरी करहा. शर्वरी म्हणजे रात्र आणि शर्वरी करहा म्हणजे चंद्र, जो आपल्याला रात्रीच्या आकाशामध्ये दृश्यमान होतो. चंद्राचा जो प्रकाश असतो तो अत्यंत शीतल आणि आल्हाददायक म्हणून समजला जातो. त्यामुळे त्याचा देखील अभिप्राय त्याच्या आधी आलेल्या शिशिर या नामाच्या अनुषंगानं आहे. चंद्रमाचा जो आल्हाददायक प्रकाश भगवान श्रीहरी विष्णूंनी या विश्वामध्ये निर्माण केलेला आहे, जो रात्रीच्या कालावधीमध्ये मनाला अत्यंत प्रसन्न करतो आणि मनामध्ये नवीन उमेद निर्माण करतो.
असा जो आल्हाददायक प्रकाश आहे तो भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं रात्रीच्या आकाशामध्ये, रात्रीच्या कालावधीमध्ये शीतल प्रकाश, आल्हाददायक प्रकाश प्रदान करणारा जो चंद्र आहे त्याला भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. आणि या अर्थाच्या अनुषंगानं आलेलं हे नाम आहे शर्वरीकरः, म्हणजे रात्री आणि चंद्रमा या दोनही गोष्टी निर्माण करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना इथं म्हटलेलं आहे शर्वरीकरः. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.